Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी खासदार सुजय विखे यांना ईव्हीएमवर संशय, चौकशीसाठी निवडणूक आयोगाला केला अर्ज. पराभवानंतर मात्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवलाय. आता सुजय विखे यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यासंबंधीचा अर्ज देखील निवडणूक आयोगाकडे सादर केलाय. नुकत्याच देशामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि चार जूनला या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला. आपण जर या लोकसभा निवडणुकीचे विश्लेषण किंवा एकंदरीत निकाल पाहिला तर यामध्ये महाराष्ट्राची लोकसभा निवडणूक ही संपूर्ण देशामध्ये वेगळी ठरली. केंद्रामध्ये जरी एनडीएचे सरकार स्थापन झाले, मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडीने महायुतीला चारी मुंड्या चित करत आपली ताकद दाखवून दिली. महाराष्ट्रातील ज्या लोकसभा मतदारसंघाची विशेष चर्चा झाली त्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा संपूर्ण राज्यामध्ये लक्ष वेधून घेणारा ठरला. अहमदनगर जिल्ह्यातील बडे राजकीय प्रस्थ म्हणून समजले जाणारे विखे कुटुंबातील भाजपाचे खासदार असलेले डॉक्टर सुजय विखे आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत झाली. संपूर्ण राज्याचे लक्ष या लोकसभा निवडणुकीकडे होते. निलेश लंके यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा तब्बल एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी पराभव केला. एका अर्थाने निलेश लंके यांनी विखे कुटुंबाचे एक राजकीय प्रस्थालाच धक्का दिला असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. परंतु आता या झालेल्या पराभवानंतर मात्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवलाय. आता सुजय विखे यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यासंबंधीचा अर्ज देखील निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्यासह अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे. यामध्ये जवळपास दहा उमेदवारांचा समावेश आहे. या सगळ्या नेत्यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या चौकशीची मागणी केली आहे. याबाबतचे वृत्त इकॉनॉमिक टाइम्सने दिलेले असून त्या वृत्तानुसार यासंबंधीची चौकशी करण्यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे एकूण दहा अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यातील बहुतेक उमेदवारांनी एक ते तीन ईव्हीएम युनिटची पडताळणी करावी अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा